नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? बघताय ना, बघायलाच पाहिजे मराठी चॅनल, आपला मराठी चॅनल बघायलाच पाहिजे, सबस्क्राईब पण करायलाच पाहिजे. तर मंडळी, मी शाळेच्या आवाराच्या बाहेरून जायत होते बागेत, थंय माका भेटलो वाडीवरचो जगलो. खंय गेल्लस म्हणून विचारलंय तर माका सांगल्यान शाळेत गेल्लय, मुलांचा रानभाजी प्रदर्शन हा म्हणून. आणि आपल्या पिशवीतली भाजी काढून दाखवल्यान, अधिक अळूस घेतलेल्यान आणि माका म्हणालो मी व्हिडिओत येऊ होय, मी सांगलं येतलच. आणि तसोच शाळेच्या गेट मधून आत गेलोय. आत गेले तर मुला मोठ्या मोठ्यान ओरडत होती. व्हिडिओ करताना बघल्याने आणि त्यांका आणि जोर इलो. माका सगळे ओळखत होते, त्याच्यामुळे काका माझ्याकडे भाजी घे, काका माझ्याकडे भाजी घे असे ओरडत होते. मी सांगलंय वाईट थांबा घेतलंय. खरोखर तळे बाजाराच्या बाजारात इल्यासारखा वाटत होता. किती एनर्जी होती पोरग्यांतूर. आणि प्रत्येक जण मोठमोठ्यान ओरडत होतो, भाजी घ्या भाजी घ्या, दहाला एक, वीसला तीन. आणि त्याच्या वर गेल्यानंतर मुलींमध्ये त्याच्यापेक्षा एनर्जी बघूक मिळाली. खरा तर मुख्याध्यापक Rathod sir, Parkar sir, Teli sir, Kale sir, Lad madam आणि वारगडे मॅडम यांचे आभार मानूक होय तेवढे कमी होत, कारण असं आयोजन करून मुलांमध्ये व्यापाराचा ज्ञान त्यांनी वाढवल्याने आणि आपल्या शेतातलो माल बाजारात नेऊन कसो विकायचो याचा व्यवहार ज्ञान त्या मुलांका भेटला. आणि असं आयोजन केल्याने त्यामुळे गावातील अनेक व्यक्ती, महिला या आठवडे बाजारात इलेले, त्यांनी हजेरी लावल्याने आणि रानभाजी असल्यामुळे खूपच स्वस्त ठेवलेले होते. त्याच्यामुळे पालक, गावातील व्यक्ती यांनी सहज भाजी विकत घेतल्याने त्याच्यामुळे मुलांका पण बरा वाटला की आपल्याकडची भाजी खपली आणि त्यांना खूप मजा येत होती. आणि आपल्या गावचे सरपंच सुद्धा या महोत्सवात हजर राहिलेले, त्यांनी आठवडोभर पुरात अशी भाजी घेतल्यानी आणि मुलांका तसेच सर्व शिक्षक वर्ग, मुख्याध्यापक यांका सुद्धा धन्यवाद दिल्यानी, कारण असा चांगल्या पद्धतीने आयोजन करून ता पार पाडल्यानी आणि पुढील वाटचालीस सुद्धा शुभेच्छा दिल्यानी. तसेच चाकरमानी यांनी सुद्धा या महोत्सवात हजेरी लावल्यानी. महिला, गावातील बरेचसे लोक, व्यक्ती भाजीपालो घेत होते आणि मुला आनंदान विकत होती. तसंच मुख्याध्यापक राठोड सर यांनी सुद्धा या व्यवस्थापन कसे केले याबद्दल माहिती दिली व मुलांना खूप शुभेच्छा दिल्या.